मंत्री झाला म्हणून मला कधीही शिंग येणार जो जयकुमार आपण बघितलेला तो जयकुमार मंत्री झाल्यावर बघाल त्याच्यामध्ये कुठला बदल झालेला आपल्याला दिसणार नाही अवश्य मला का असेल अवश्य मला आधीच मेहनत करावी लागेल पण जेवढा वेळ तुम्हाला देईन जेवढा वेळ तुम्हाला लागेल तेवढा वेळ तुमचा असेल हे माझा शनिमान का असेल म्हणून मी आपल्याला सांगतो रविवारची वेळ मी शनिवार रविवारचा दिक वेळ मी तुम्हाला दिला त्याही पेक्षा अधिकचा वेळ लागेल पण रविवारी सकाळी सात वाजल्यापासून रविवाजेपर्यंत जेवढा कालखंड अठेचाळीस तासाचा आहे त्या कालखंडामध्ये फक्त फक्त मी माझ्या जनतेला भेटेन याच्यामध्ये दुसरं कुठलंही काम मी करणार नाही माझी जनता माझ्यासोबत असेल माझे सहकारी माझ्यासोबत असेल आणि मी त्या दिवशी सांगितलंय जरी शनिवार रेवळा असला तरी शनिवार रहिवाशी या तालुक्यातल्या अधिकाऱ्यांची सुट्टी आता बंद झालेली आहे तुम्हाला कधी सुट्टी घ्यायची तेव्हा घ्या पण जेव्हा मी माझ्या जनतेसोबत काम करतो तेव्हा तुम्ही माझ्या सोबत असला पाहिजे त्यांच्या समस्या वेळ असला पाहिजे हे या अधिकाऱ्याला मी मनापासून सांगेल तेही मला साथ देतील नक्की साथ देतील दिले तरी भाग पाहलो हे आपल्याला सांगेन तेव्हा बिलकुल चिंता आपण करू नका ज्या पद्धतीचा आजपर्यंत आपण अनुभव घेतला त्याच्यामध्ये कुठला बदल होणार नाही